नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. दोन हजार चौदाला मोदींचं सरकार दिल्लीत सत्तेवरती आलं तेव्हापासून, म्हणजे मे दोन हजार चौदापासून खान मार्केट गँग किंवा ल्युटन्स लॉबी किंवा विरोधकांची ही सगळी गँग इतकी बावचळलेली आहे. आपण कशाला काय विरोध करतो आहोत, काय पद्धतीनं आपण विरोधात टोकाला जाऊन वैयक्तिक पातळीवरचे मोदीचे हल्ले, मोदीच्या कुटुंबियावरती हल्ले, त्याच्या कौटुंबिक ह्याच्या बाबतीतली वक्तव्य, शिव्या, देशविरोधी कृती इतकंच नाही तर तुम्ही अशा काही पोस्ट करताय की जेणेकरून दंगली उसळतील, समाजाच्या विविध घटकांमध्ये तेढ निर्माण होईल. आत्ताचा प्रसंग असा आहे की काशी विश्वनाथ च्या सगळ्या जो विकास चालू आहे काशी नगरीचा, बनारसीचा, त्याच्यामध्ये मनकर्णिका घाटावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. तिथले जे डोम आहेत अंत्यसंस्कार करणारे, त्यांनी अशी तक्रार केलेली होती की इथं इतक्या मोठ्या प्रमाणात लोक आता येत आहेत आणि आपल्याकडे शेवटचं म्हणजे मनकर्णिका घाटावरती अंत्यविधी झाला की मोक्ष मिळतो ह्या संकल्पनेमुळं हा वेडेपणा इतका टोकाला गेलेला आहे की पाच पन्नास शंभर दोनशे वर्षापूर्वी जी लोकसंख्या होती किंवा तिथं जाणाऱ्यांची संख्या होती त्याच्या कैक पटीमध्ये आज वाढली. ह्या सगळ्याची दखल घेत त्याचा विस्तार करणे, तो घाट त्याचा जीर्णोद्धार करणे, अहिल्याबाईंचं तीनशे एकवं जयंती वर्ष आहे. ज्या अहिल्या मातेने त्या दश मनकर्णिका घाटाचं जीर्णोद्धार केला होता त्या ठिकाणी त्यांचा पुतळा आहे. त्याच ठिकाणी आता जीर्णोद्धार करताना बाकीचं काम चालू असताना आधीचे दगड काढले, त्याच्यामध्ये ते त्या ठिकाणच्या असलेल्या मूर्तीही काढल्या, त्या विटंबना केल्या, फोडल्या, बुलडोझर चालवले. मोहम्मद गझनीच्या नंतर आता मोहम्मद म्हणजे बाबराच्या नंतर आता हे मोदी गझनी आलेले आहेत, मोदी अमित शहा, इतका वाटेल तसा प्रचार सुरू केला. खोटे फोटो आम्ही यासाठी ते दाखवत नाहीत की ज्यांनी ज्यांनी ते पोस्ट केले त्यांच्यावरती उत्तर प्रदेश पोलिसांनी एफ आय आर दाखल केली, म्हणून त्याचे कुठलेही व्हिज्युअल मी अधिकृतरित्या तुम्हाला दाखवू शकत नाही. तुम्हाला जिथे कुठे पाहायला मिळाले ते पहा. दोन त्याच्या बाबतीतले अधिकृत असे अहवाल समोर आलेले आहेत. एक तिथल्या जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी समोर केलेलं आहे की त्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या ज्या त्या भागातल्या ज्या ज्या मूर्त्या होत्या त्या सगळ्या उचलून सुरक्षित ठिकाणी ठेवल्या गेलेल्या आहेत. पूर्णपणे जीर्णोद्धाराचं काम झाल्याच्या नंतर त्या परत बसवण्यात येतील. एक दुसरी गोष्ट म्हणजे जे मंदिर तोडलं ह्या नावानं बोंब केलं जाते त्या मंदिराला काहीही झालेलं नाही. घाटाच्या काही भागांमध्ये घाटाच्या बुरुजांवरती आणि त्या ठिकाणी असलेल्या मूर्ती काढून बाजूला ठेवलेल्या आहेत. घाट उंचावणे, पायऱ्या वाढवणे हे दगडातच काम चालू आहे. ए एस आय कडून हे काम अतिशय बारीक पद्धतीनं चालतं, एक एक दगड घडवावा लागतो, ते सगळं नव्यानं करणं चालू आहे. पण बोंब काय केल्या गेली की ज्यांनी जुनं प्राचीन मंदिर कसं उद्ध्वस्त केलं, हा आमच्या भावनेचा भाग आहे. हे कोण रडायला लागले पुन्हा? आश्चर्याची गोष्ट म्हणजे काँग्रेसचे जे जे नेते, अगदी आपल्याकडचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचं नावही घेत नाही मी, ही रडापड करायला लागलीत की अहिल्यादेवींचा वारसा कसा नष्ट केला. याच्या आधी तुम्ही कधी यांच्या तोंडून ऐकलं हो? अरे ते सोडा, इथे मी उदाहरण देतो, या ठिकाणी जिथे मी प्रत्यक्ष बसलेलो आहे ना त्याच ठिकाणी, म्हणजे त्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये वेरूळला अप्रतिम असं ज्याला शिवालय तीर्थ असं म्हणतात, अशी अप्रतिम अशी बारव आहे अहिल्याबाईंच्या काळातली. तुम्ही मला एक असं दाखवा की इथल्या या भागातला काँग्रेसी पुढारी त्या बारवेच्या बाबतीमध्ये काही लिहितोय यापूर्वी. याच ठिकाणी त्याच बारवेच्या अलीकडे मालोजी राजांची, शिवाजी महाराजांच्या आजोबांची जी समाधी आहे तिची अतिशय विदीर्ण अवस्था, म्हणजे प्रत्यक्ष ती इमारत चांगली, आजूबाजूला घाण केली, अतिक्रमण. कधी बोलले हो हे त्याच्या बाबतीमध्ये? त्याच ठिकाणी अगदी या मंदिराला लागून हे जे घृष्णेश्वर मंदिर आहे, ज्योतिर्लिंग मंदिर आहे, त्याची जी संरक्षक भिंत आहे त्याच्या पलीकडे एक रिकामी पडलेली काय म्हणतात वास्तू आहे, रिकामा दर्गा ज्याला म्हणतात, कबर म्हणतात, मजार म्हणा, काही म्हणा, मकबरा म्हणा, कारण तिथं कोणाला पुरलंच नाही. त्याच्या पलीकडे शिवाजी महाराजांचे काका, शहाजी महाराजांचे छोटे भाऊ शरीफजी राजे यांची समाधी आहे, माहीत तरी आहे ना. जे आज मनकर्णिका घाटावरती योगी सरकारने कसा बुलडोझर चालवला म्हणून जे खोटं पुन्हा म्हणून म्हणलं की मी ते फोटो यासाठी दाखवत नाहीये की ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीची खोटी माहिती पसरवली त्या सहा जणांवरती अधिकृतरित्या एफ आय आर दाखल केला गेली. पण हे कसं आहे माहिती का की ना ऐकायचंच नाही. अगदी राष्ट्रीय वाहिन्यांवरच्या चर्चा मी आवर्जून बघतो, हे व्हिडिओ करायचे असतात म्हणून बातम्या वाचतो वर्तमानपत्रातल्या, सोशल मीडिया तर फार मोठ्या प्रमाणात मी हाताळतो. इतके लोक पुढे येऊन तथाकथित सगळे हे लिब्रांडून ज्यांना आज तागायत कधीही राम मंदिराचा जेव्हा निर्णय आला तेव्हा त्या ठिकाणचं नंतर उत्खनन झालं, आधी पण पुरावे होते, नंतर सुद्धा प्राचीन मंदिराचे खांब आणि अवशेष सापडले. हे सगळं असताना सुद्धा तेव्हा हे सगळे बोंबा मारत होते की हे सगळं असं खोटं आहे, हे भाजपवाले कसं भगवा आतंकवाद आहे, हिंदू दहशतवाद, भगवा दहशतवाद हे शब्द याला पाठिंबा देणारे लोकांना अचानक असं जाणवायला लागले की अहिल्याबाई यांनी फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे त्यांची ऐतिहासिक वास्तू उभारल्या त्यांचं कसं काय तुम्ही बुलडोजर लावता त्याला, आणि ते जतन केलं पाहिजे. अहिल्याबाईंचा वाडा कुठे माहीत तरी यांना? अहिल्याबाईंची महेश्वरला जी राजधानी त्यांची होती, जाऊन नंतर तिथे त्या त्या किल्ला अप्रतिम असा तो किल्ला आहे, ते सगळं संवर्धन करणारे ते होळकर ट्रस्ट आहे. तुम्ही ह्या होळकर ट्रस्टच्या कुठल्याही माणसाला तिथे योगायोगानं बसलेला जो व्यवस्थापक आहे आपल्याकडचा आहे, महाराष्ट्रीयन आहे, मंदार चौधरी म्हणून तरुण पोरगा आहे. मी जेव्हा त्याला विचारलं कधी कुठला काँग्रेसी इथे येऊन या अहिल्याबाईंच्या सगळ्या प्राचीन अप्रतिम वास्तू येते अहिल्याबाईंच्या काळात, यांना माहीत तरी आहे का? गेले तर सोडाच, अभिमान तर सोडाच.
तीनशे एकवीस जयंती वर्ष चालू आहे अहिल्याबाईंचं. पंधरा फेब्रुवारीला आम्ही महाशिवरात्रीच्या निमित्तानं दीपोत्सव करतो आहोत. याच परिसरामध्ये अहिल्याबाईंच्या काळातल्या अप्रतिम अशा बारवा आहेत. त्याच्या पूर्वीच्या आहेत की ज्यांच्यापासून अहिल्याबाईंनी प्रेरणा घेऊन बारवा पुढं त्यांचा जीर्णोद्धार केला, मंदिरांचा जीर्णोद्धार केला, नव्यानं बारवा बांधल्या. एक तरी ह्यांच्या काळात आम्ही जेव्हा त्याच्यावरती काम करतोय, जेव्हा ती समिती स्थापन झाली आणि काहीतरी काम सुरू झाले, काँग्रेसच्या काळामध्ये कधी झाली होती बारव समिती स्थापन? आज ज्यांना अहिल्याबाईचा कळवळा आला असं दाखवणाऱ्यांना या महाराष्ट्रामध्ये याच ठिकाणी प्राचीन वास्तू जुन्या तर सोडा हो, अहिल्याबाईच्या काळातला म्हणतो, यात तुम्हाला कधी वाटलं की त्यांची दुरुस्ती करावी किंवा व्यवस्थित करावं? ते अंबड नावाचं जी तीर्थक्षेत्र आहे ती अहिल्याबाईंची खाजगी जागीर असलेलं गाव आहे. त्या ठिकाणी खंडोबाचं अतिशय जुनं सुंदर मंदिर आहे, त्यांच्याच काळातलं, फार त्याच्यापेक्षा जुनं नाही. त्याच्या अलीकडे चिंचखेडला त्याच्यापेक्षा प्राचीन मंदिर. बारो काय पुष्करणी म्हणावी अशी प्रचंड मोठी त्या ठिकाणी छोटं तळ आपण म्हणूया तुमच्या सर्वसामान्यांना कळण्याच्या भाषेमध्ये, त्याच अंबडमध्ये आहे. तुम्ही आज तागायत कधी कुठल्या काँग्रेसीचा त्याच्या बाबतीतला काही फोटो, काही त्यांची कॉमेंट, काही त्याच्या बाबतीत कधी ऐकलं? काहीच नाही. आणि आज अचानक ते जे खोटे ए I generated photo समोर आणून दोन समाजामध्ये तेढ पसरायची, म्हणजे ह्यांनी कसे मंदिरं तोडले, हे कसे यांनी अहिल्याबाईंची मूर्ती फोडली, हे आरोप करून मोकळे. प्रत्यक्षामध्ये अधिकृतरित्या अधिकाऱ्यांनी तो सगळा अहवाल देऊन, त्याच्यामध्ये जिल्हा न्यायदंडाधिकारी आहेत, त्याच्यानंतर पोलीस खातं आहे, की त्या मूर्ती तिथून काढल्या, ते सगळा जीर्णोद्धार चालू आहे. आणि हे बोंबलणार काय ते आम्हाला काय माहित नाही, समोर या आणि ते आम्हाला मूर्ती दाखवा. अरे कोणी जाऊन पहा ना, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्या स्वतः होळकर घराण्यानी आपण होऊन त्याच्या संदर्भातलं एक विस्तृत अहवाल दिलेला आहे की हे सगळं सुरक्षित आहे आणि जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि ते त्याच पद्धतीनं चालू आहे. पण हे बोंबा काय म्हणणार, बुलडोजर चालवलं, मंदिर तोडलं. एकही मंदिर तोडलेलं नाही तिथं. मनकर्णिका घाटावरच्या कुठल्याच मंदिराला हात लावलेला नाही. उघड्यावरचे असलेले शिवलिंग आणि त्या बुरुजाच्या सारख्या भागावरती देवळीमध्ये असणाऱ्या अहिल्याबाईंच्या सारख्या त्या मूर्ती या उचलून दुसरीकडे ठेवलेल्या आहेत, परत त्या स्थापना होईल त्यांची. अजून एक महत्वाचा मुद्दा समोर येतो की आज तुम्हाला भाजपला विरोध करायचा आहे म्हणून आठवतंय ते सगळं. एरवी तुम्हाला ह्या सगळ्या प्राचीन वास्तूंच्या संदर्भामध्ये काय वाटत होतं, कशा पद्धतीचं वाटोळ आणि हानी झालेली यापूर्वी या सगळ्या प्राचीन वारशांचं. आता आपल्याकडचे हे बारा किल्ले जे आहेत शिवकालीन, त्यांना युनेस्कोचा टॅग मिळालेला आहे. यापूर्वी का नाही मिळालं? कातळ शिल्पावरती काम चालू आहे आणि सगळ्यांचे प्रयत्न आहेत की युनेस्कोचा टॅग कोकणामधली जी कातळ शिल्प आहेत त्याला मिळावा. दहा हजार वर्षापूर्वीचे प्रचंड मोठा ठेवा आहे, जागतिक ठेवा आहे. सगळा त्याचा पाठपुरावा तिथली निसर्गयात्री संस्था, बाकीचे सगळे लोक करतायत. त्याच्यामध्ये किती काँग्रेसीवाले, तो मी तिथे जाऊन आलेलो आहे प्रत्यक्षात एक दीड वर्षापूर्वी, म्हणून सांगतो ही गोष्ट. त्यामध्ये किती काँग्रेसी आहेत?
बारव समितीमध्ये काम करत असताना गेल्या आठ वर्षाचा या प्राचीन वास्तू संवर्धनाच्या आमच्या कामामध्ये किती काँग्रेसीवाले यायला लागलेत, किती काँग्रेसीवाले त्याला पाठिंबा द्यायला लागलेत. काँग्रेसच्या ताब्यातल्या तेव्हाच्या, आता तरी नाहीये, स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी किती जणांनी मदत केली आणि बोंबा कशाच्या नावानं मारायला लागलेत. तर त्या मनकर्णिका घाटावरती काय झालं आणि काय नाही, हे निव्वळ राजकीय आहे, हा निव्वळ भंपकपणा आहे. माझी तुम्हालाही विनंती आहे की समाज माध्यमावरती ह्याला भडक पद्धतीनं रिॲक्ट होऊ नका. मनकर्णिका घाटावरती जे काम चालू आहे ते पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली चालू आहे. त्या मूर्ती आहेत त्या उचलून ठेवलेल्या आहेत. त्या ठिकाणी घाटाचं उंची वाढवणे, त्याचा विस्तार करणे, पायऱ्यांची संख्या, असंख्य गोष्टी आहेत त्या त्या पद्धतीनं समोर येतीलही. जे काशी विश्वनाथ कॉरिडॉरमध्ये आता कोणी जाऊन पहा, तिथे ज्या ठिकाणी आतमध्येच अहिल्याबाईंची अतिशय सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे, ते पाहायचं सोडून देऊन आधीची जुनी असलेली मूर्ती तीही काढून ठेवलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीनं तिचं जीर्णोद्धाराचं काम चालू असताना बोंबा मारणं मात्र हे सोडायला तयार नाहीत. त्याचं कारण तुम्हाला मला वेगळं सांगायची गरज नाही. नाव फक्त अहिल्याबाईचं आहे. ज्या बाईनं स्वतः कधी सत्तेची गादी स्वीकारली नाही, एक साधी पांढरी स्वच्छ घोंगडी अंथरून तिच्यावर बसून जिनं राज्यकारभार केला, तिच्या नावाखाली बोंब मारून ह्यांना स्वतःची गादी जी हरवली आहे सत्तेची ती मिळवायची आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.